आज आहे मेकअप रूममधला पहिला दिवस. आज आहे एक जुलै आणि धमाल आली आहे खूप. सीन करताना खूप मजा आली आहे. तुम्ही बघता का antarpaat? बघत नसाल तर आत्तापासूनच सुरू करा. colors marathi वरती सायंकाळी साडेसात वाजता मस्त सिरियल, कमाल सिरियल. सगळे त्यात अभिनेतेसुद्धा कमाल आहेत, अभिनेत्रीसुद्धा, जे जे ॲक्टर्स आहेत ते सगळे कमाल आहेत. त्यामुळे प्लीज बघायला सुरुवात करा, कारण मी आता तुम्हाला आज टूर घडवून आणणार आहे पूर्ण या सेटची आणि कलाकारांची. सो बघत राहा हा ब्लॉग. Lots of love.
दोन तीन थेंब पडले असते.
काय हसतोयस रे?
मला चटका लागलाय हातावरती. हो, चटका नाही, चटका.
चला टेक करूया पोरांनो.
माझं.
ॲक्शन.
हो, तेही आहेच म्हणा. अरे पण हे काय, तुम्ही दोघं हनीमूनला पण कुठे गेला नाही?
नाही, कुठे गेलं नाही काय? हनीमूनला गेला नाही अजून? Question mark, question mark.
Okay okay, ते करायचं काय?
B T S B T S.
ते मागे ढकल.
टपलाय तुझ्यावर.
संकेत बाकीच्यांकडे
वाजवणार तू छत्री.
तुला सांग ना, तुला झोप येते का?
झालं काय रे, झालं?
नाही. रेडी.
हे पेन ठेवतो. नाही नाही, ती ब्लॉक मध्ये दिसत नाही आपा इकडे.
तर आता सगळं ते फ्रेम्स वगैरे मिसमॅच होणार.
Order sir, ready and
त्याला बोलल्यानंतर की हे हे असं भांडं इथे ठेवलं, आतमध्ये ठेवायला पाहिजे होतं.
सॉरी रे क्षिती, जास्त भाजलं का तुला?
नाही, अजून चांगलं.
ठीक. आधी त्याच्या हातावर.
आधी त्याच्या हातावर बर्फ लावावा लागेल.
हो हो आणते. हा पहिला करूया, पहिला.
हे केलं, तिथे बघितलं, हे हे तीन.
हा, हे जमलं. इथपर्यंत बरोबर येत आहे. हा.
कुणाचा?
एक, दोन, तीन आणि मग मग हा हा हे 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 मग एक, दोन, तीन, चार. मग एक, दोन, तीन. कसं वाटतंय संकेत? का मी वेडी वाटते?
चांगलं वाट.
नाचू नक्की.
नाचू नक्की म्हणजे तू आहेसच डान्सर.
ती बॉटल ठेव की तिकडे, कशाला एवढं स्टफ? हा कुठे गेला?
तू गेला.
काय रे? हम्म.
रेडी आहात तुम्ही?
हो, आणि शेवटी ढगात बिगात जा ही स्टेप झाली ना, एकदम लास्टला ही स्टेप आहे, कुठे बिगात जा.
हां.
उभं शूट करायला लागेल ना?
हम्म. नाही नाही, मी हे बी टी एससाठी घेतोय.
ओ my God.
ओके, आता मी रेडी आहे मेकअप करून वगैरे आणि केतन असिस्टंट डिरेक्टर इथे वाट बघतोय निघण्याची.
वाट बघतोय निघण्याची.
म्हणजे मी निघण्याची नाही, खाली मास्टर पूर्णपणे रेडी तर झालेलाच आहे, पण सगळे आर्टिस्ट याची तो वाट बघतोय. अत्यंत प्रामाणिक असा ठिपक्यांच्या रांगोळीपासून ते अनेक प्रोजेक्ट त्याच्या नावावरती असलेला केतन मोकल याला तुम्ही बघू शकता.
कोण मी?
आप्पा, काय आहे तुमच्या तारुण्याचं रहस्य?
बोल.
एवढे तुमचे केस लो आजकालचे तर आमच्या वयातल्या पोरांचे सगळे जायला लागलेत, तुमचं कसं काय टिकतात अजून?
अरे ते आत्ताच नाही रे, ह्याच्यासाठी केसांची काळजी खूप पूर्वीपासून घ्यायला. म्हणजे मुळात कसं असतं ना की आपली काळजी आपण स्वतः नाही घेतली ना तर अन्य कुणी घेत नाही.
करेक्ट.
त्यामुळे ते आपण आपली काळजी घ्यावी आणि ती काळजी मी घेतल्यामुळे आज माझे केस टिकलेत, गळत नाहीत, लक्षात ठेव.
येस.
आणि हा रंग मला जाम आवडतो.
<laughs>
Korlekarmania is back.
काय रे, आ मी कॅमेरा वापर केला तू हसाय हसायला का सुरुवात करतोस?
हे असं कर
आप्पा.
अप्पा, असं करा
<laughs>
अप्पा. प्रमोदा. हा.
अजून त्याला पकड, त्याला पकड.
ऋतिक ऋतिक ऋतिक.
ऋतिक छे उंगली के देखो. वू करायला तू तिकडे घेऊन चाललास.
ओके,
सोहा सोहाला पण बोलव इथे.
नाही घेऊन तिच्याकडे पण घेऊ.
हा चालेल.
आपण जाऊया, आपण आता जाऊया हो करायला. हॅलो रश्मी, तिकडे बघायचं आणि बोलायचंय. बोल. अरे खरंच, अरे सिरियसली.
काय बोलायचं? वू!
पूनम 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 अरे बोलना है सबको.
ए पूनम, दादागिरी मत करना, चल बोल चल.
अरे बोल बोल. ए, एक एडिट कर रहे, वीडियो एडिट कर रहा है.
अरे बोल, जल्दी बोल.
बोल बोल.
क्या बोलू?
अरे जल्दी चल, अरे व्हिडिओ चालू है, हस मत. अरे
इकडे इकडे
अरे बोल.
अरे बोल.
जाऊ दे, इकडे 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 या
पीछे सोहा है.
हा,
साईडला, या साईड.
आमच्या आप्पांनी घेतलेली आहे नवीन गाडी, ऑटोमॅटिक घेतलेली आहे, होंडा सिटी ग्रेट आणि आयव्हीटेक घेतलेली आहे ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक.
आणि प्रशांत कॉर्नर करून आमच्यासाठी पेढे आलेले आहेत, तेही छान रोज फ्लेवरवाले. Thank you Appa.
Thank you, thank you. असेच मोठे व्हा बस.
कसं वाटतंय तुम्हाला होंडा सिटीवरती?
अरे
आणि तीन वर्षानंतर तुम्ही आता पुन्हा गाडी हातात घेतलेली आहात.
येस, तर मग तीन वर्षांनी चालवते, पण ज्या कॉन्फिडन्सने आज मी सकाळी चालवली ना गाडी तीन वर्षानंतर, काय मला इतक्या वर्षांनी चालवते असं फीलच नाही आलं, अजिबात नाही.
हां हां फीलच नाही याला.
मी कालच चाल सोडली आहे गाडी असंच वाटतं मला.
वाव, नाईस.
आणि माझी अशी इच्छा आहे की आत्ता मी जिथे शूट करतोय त्यातले सगळ्यांना त्या माझ्या गाडीत कोंबायचं आहे मला आणि त्यांना बाहेर घेऊन जायचं आहे बाहेर.
वाव, कमाल.